राज्यामध्ये जी अतिवृष्टी आणि महापूर आला, त्यानंतर राज्य सरकारच्या वतीनं जे रिलीफ पॅकेज घोषित करण्यात आलं होतं त्याचा आज आढावा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला. आतापर्यंत या अंतर्गत 8,000 कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत. जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली, कारण हे बजेटमधले पैसे नसल्यामुळे याला विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली. आता हेही पैसे पुढच्या 15 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहिलंच असेल, हा व्हिडिओ देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे. त्यांनी घोषणा केलेली आहे, 11,000 कोटींचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी लागू झालेलं आहे आणि आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांनी जाहीरही केलेलं आहे. 40 लाख शेतकऱ्यांना यांचा थेट फायदा होणार आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये रक्कम भेटणार आहे. येत्या 15 दिवसामध्ये तुम्हाला हे सर्व रक्कम भेटून जाणार आहे, हे असे देवाभाऊंनी सांगितलेले आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट अँड शेअर नक्की करा आणि चॅनल आवडले असेल तर सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ती जॉईन करा नवीन नवीन अपडेटसाठी. धन्यवाद.